श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या कथा आनंदमध्ये. तर आज कथा वाचण्याच्या आधी तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची होती. आपण हिरण्यगर्भ ग्रंथातील कथा ऐकत आहोत आणि त्या तुम्हाला आवडत असेल तर एवढीच रिक्वेस्ट होती की कथा आवडली तर व्हिडिओखाली श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तुमच्या एक कमेंटने सुद्धा माझा उत्साह आणखीन वाढेल कथा वाचण्याचा आणि अशा वेगवेगळ्या कथा तुमच्या भेटीस आणण्याचा माझा प्रयत्न असेल. तर चला आजची कथा बघूया. कथा आहे नववी आणि कथेचं नाव आहे श्री नृसिंह सरस्वती अवतार. आता बाळ नरहरी कारंजा नगरीच्या वेशीतून बाहेर पडला. त्यानं सरळ अभिमुक्त वाराणसी म्हणजे हल्लीचं काशी क्षेत्र गाठलं. तिथं तपस्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान याच्या योगानं शरीरातील सर्व केंद्रे जागृत केली. वय काय तर फक्त आठ. बाळ नरहरी आपल्या प्रज्ञेनं आणि उग्र तपाचरणानं काशीतील सर्व विद्वान आणि संन्यासी लोकांच्या कुतूहलाचा विषय बनले. पायात खडावा, कटील कौपीन, त्यावर भगवी छाटी, गळ्यात रुळणाऱ्या रुद्राक्षाच्या माळा, हाती दंड आणि कमंडलू, कपाळावर भस्म, मुखावर नित्य विलसणारे सात्विक स्मितहास्य आणि त्यातून होणारा हृदयाच्या कुहरातील ब्रह्मानंद. या सर्वांवर प्रसन्न बटूच्या देहावरील तपश्चर्येचं विलक्षण तेज, किती कठोर साधना, सर्वच आश्चर्यकारक. असं नवल कधी न घडलं, कधी न पाहिलं, हा कोणीतरी विशेष यती असला पाहिजे अशी लोक चर्चा करू लागले. काशीतील संन्यासी वृंदात शृंगेरीच्या आचार्य परंपरेतले एक वृद्ध कृष्ण सरस्वती नावाचे यती होते. या कृष्ण सरस्वतींची गुरुपरंपरा देखील थोर होती. आदिपीठाचे शंकर हे त्या परंपरेतले पहिले गुरु होते. या बटूचे तेजस्वी रुपडे पाहून त्यांच्या मनात येऊ लागले की सध्या समाजात असलेल्या अंधाधुंद परिस्थितीत लोकोद्धार करण्यासाठी आणि लोप पावत असलेल्या संन्यासाश्रमाची प्रतिष्ठा पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी अशाच तेजस्वी प्रज्ञावंत यतीची गरज आहे. त्यासाठी या ज्ञानी बालकानं संन्यासाश्रम स्वीकारावा. अर्थात कृष्ण सरस्वतींना असं वाटणं ही सगळी आपल्या योगीराजांचीच योजना होती. महासिद्धांच्या सभेत हिमालयावर योगीराजांनी सर्व सिद्ध तपस्वींना सांगितलंच होतं की इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये होणाऱ्या त्यांच्या अवतारात ते व्रतस्थ संन्यासी यतिराज म्हणून कार्य करतील. त्यामुळं त्यांना पाहून कृष्ण सरस्वतींच्या मनात असा विचार येणं ही योगीराजांचीच करामत होती. वृद्ध कृष्ण सरस्वतींनी यतीबाळ नरहरीस बोलावून आपलं मनोगत व्यक्त केलं. पितृतुल्य आणि ऋषितुल्य कृष्ण सरस्वतींच्या विनंतीला नरहरीनं आनंदानं मान्यता दिली. कृष्ण सरस्वतींनी बाळ नरहरीस विधिवत दीक्षा दिली.
त्याचे दीक्षोपरांत नाव श्री नृसिंह सरस्वती असं ठेवलं. पुढं याच नावानं ते जगदविख्यात झाले. श्री नृसिंह सरस्वतींकडे पाहिल्यावर लोकांना आद्य शंकराचार्यांची आठवण येत असे. लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला. समाजाचं पुनर्जागरण होऊ लागलं. काशीतील सर्व लोक श्री नृसिंह सरस्वतींचं वर्णन ज्ञान, तेज, सौंदर्य, लावण्य आणि पौरुष यांची अंतिम सीमा असं करू लागले. संन्यास स्वीकारल्यानंतर काशी क्षेत्री राहून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना वेदाभ्यासासाठी सहाय्य केलं. सामान्य जनांना ईश्वरभक्तीचं महत्त्व पटवून दिलं. आपले आचार, विचार आणि उच्चार हेच आपलं कर्मसंचित घडवत असतात. म्हणून आचार, विचार आणि उच्चार शुचिता याबाबत सामान्य जनांना मार्गदर्शन करून त्यांना जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचा मार्ग दाखवला. साधू संन्यासी तापसी यांना ज्ञानसाधनेत मार्गदर्शन केलं. अशा प्रकारे लोकोद्धाराचं, ज्ञानोद्धाराचं आणि धर्मोद्धाराचं कार्य करत श्री नृसिंह सरस्वतींनी काशी क्षेत्री आपला काळ व्यतीत केला. नंतर गुरु यतिवर्य कृष्ण सरस्वती यांच्या परवानगीनं त्यांनी काशी क्षेत्रीचा निरोप घेतला. नंतर ते श्री क्षेत्र प्रयाग इथं तीन वर्ष राहिले. इथं संन्यास दीक्षा देण्यासाठी त्यांनी काही शिष्यांची निवड केली. ते शिष्य म्हणजे बाळकृष्ण, कृष्ण, उपेंद्र, सदानंद, ज्ञानज्योती, सिद्ध आणि माधव होते. श्री नृसिंह सरस्वतींच्या जीवनकार्यात हे सात शिष्य सदैव त्यांच्यासोबत होते. या शिष्यांमधील माधव हा मुलगा ज्ञानी, धर्मपरायण, वैरागी आणि शुद्ध आचरणाचा होता. त्याला श्री नृसिंह सरस्वती यांनी संन्यास दीक्षा दिली. पुढं हाच श्री गुरूंचा पट्टशिष्य झाला. प्रयाग क्षेत्री श्री नृसिंह सरस्वतींनी आपला दुसरा शिष्य सिद्ध सरस्वतीस बोलावून घेतलं. श्री नृसिंह सरस्वती म्हणाले, तुझ्यासाठी मी एक खास काम नेमून ठेवलं आहे. माझ्या अवतार समाप्तीनंतर मी योजून ठेवलेल्या सरस्वती गंगाधरास माझी संपूर्ण जीवनचरित्र गाथा तूच सांगायची आहे. कारण त्याच्या हातून पुढं निर्माण होणारा श्री गुरुचरित्र हा ग्रंथ जगातल्या समस्त दत्त संप्रदायी लोकांसाठी साक्षात माझं अस्तित्वच असेल. सिद्ध सरस्वतीस आपल्या गुरूंचं म्हणणं ऐकून अतिशय आनंद झाला. त्यानं श्री नृसिंह सरस्वतींच्या पायावर डोकं ठेवून साष्टांग नमस्कार घातला. श्री गुरूंकडून तीर्थक्षेत्र भ्रमणात लोकोद्धाराची अनेक कामं होत होती. तसंच त्यांचा भक्त आणि शिष्य समुदायही वाढत होता. वेद प्रसिद्ध आणि पुराण प्रसिद्ध अशा अनेक क्षेत्र तीर्थांना भेटी देण्यात आणि अनेक विशेष ठिकाणी वास्तव्य करण्यात श्री गुरूंचा काळ व्यतीत होत होता. श्री गुरूंच्या गुहत्यागानंतरचा तीस वर्षांचा काळ तीर्थभ्रमण आणि लोकोद्धाराच्या कामात व्यतीत झाला. आता नृसिंह सरस्वतींनी आपली दक्षिण यात्रा सुरू केली होती. त्यांनी आपल्या मातेस दिलेल्या वचनपूर्तीसाठी वाटेत कारंजा नगरासही भेट दिली.
जवळजवळ तीस वर्षांच्या कालावधीनंतर आई वडील, चार भाऊ आणि बहीण रत्नाईस ते भेटले. सगळ्यांनाच खूप आनंद झाला. बहीण रत्नाईस उपदेश केला की विकार जिंकणे हे विकार टाळण्यापेक्षा महत्त्वाचे आहे. संसार हा सारशून्य नाही, किंबहुना त्यात असणारे सारं दुसऱ्या कशातही नाही. म्हणून संसार कधीच टाकायचा नसतो. संसार वाईट नाही, परंतु त्याचा चांगला वाईटपणा आपल्या मानसिक अधिष्ठानात आहे. कारंजा ग्रामीचे वास्तव्य संपवून ते गोदावरीचे उगमस्थान त्र्यंबकेश्वरला आले. तिथून पुढं नाशिकला गेले. गोदातीरानं त्यांचा पुढील प्रवास सुरू होता. श्री गुरु गोदाकाठी वासर ब्रह्मेश्वर गावी आले. या गावातील एक सत्शील ब्राह्मण पोटशुळानं अतिशय त्रासला होता. यातनामुळं त्याला अन्नग्रहण करणे सुद्धा जड जात असे. जीवाला कंटाळून तो आत्महत्येला प्रवृत्त झाला होता. श्री नृसिंह सरस्वतींनी त्याला आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त केलं. त्याचं सांत्वन करताना ते म्हणाले, परमेश्वर सतत आपल्याबरोबर असतो. आपल्या बारीकशा कृतीवरही परमेश्वराची नजर असते. आपल्या चुकांसाठी तो आपल्याला फटके देतो, तसेच सत्कर्मासाठी सुस्वरूप अशी फळंही देतो. जीवनात पुण्यपापाची वजाबाकी न होता दोन्हीही स्वतंत्रपणे आपल्याला भोगावी लागतात. पोटशुळाच्या वेदना आतापर्यंत भोगून तुझ्या घडलेल्या पापांचं क्षालन झालं आहे आणि त्याची शिक्षा आतापर्यंत भोगून झाली आहे. आज आपली भेट झाली आहे, तुझी पोटशूळ दूर होईल. त्याचवेळी कडगंची गावचा ब्राह्मण सायंदेव तिथं आला होता. त्याला या पोटशुळाच्या व्याधीनं ग्रस्त ब्राह्मणास स्वतःच्या घरी पंचपक्वानांचं जेवण देण्यास सांगितलं. सायंदेवाच्या आमंत्रणावरून स्वतः देखील श्रीगुरु तिथं भोजनास गेले होते. त्या पोटशूळ असणाऱ्या ब्राह्मणास स्वतः आग्रहानं पंचपक्वानांचं जेवण खायला घातलं. काय आश्चर्य, त्या क्षणी त्या ब्राह्मणाची पोटशूळ कायमची गेली. श्रीगुरूंनी त्याला अभय वरदान दिलं. श्रीगुरूंची लीला बघून सायंदेव भावविभोर झाला आणि श्री गुरुचरणांना मिठी घालून श्री गुरूंचा कृपांकित बनला. श्री गुरूंनी सायंदेवाची निवड केली होती. पंधरा वर्षानंतर भेटण्याचं त्याला आश्वासन दिलं. तोवर भक्तिभावात काळ व्यतीत करण्यास सांगितलं. वासर ब्रह्मेश्वरानंतर श्री नृसिंह सरस्वती परळी वैजनाथ गावी पोहोचले. सर्व प्रवासात त्यांना दर्शनेच्छू लोकांचा उपद्रव होई. नित्य ध्यानधारणा आणि उपासना करणंही कठीण झालं. म्हणून त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना तीर्थयात्रेस पाठवून दिलं आणि कालांतरानं श्रीशैल्य पर्वतावर बहुधान्य संवत्सरात येऊन भेटण्याची आज्ञा केली आणि ते स्वतः गुप्त रूपानं परळी वैजनाथ क्षेत्री राहिले. त्यानंतर श्री गुरु कृष्णा नदीकाठी भिलवडी गावात आले. नदीच्या पश्चिम तीरावर औदुंबर वृक्षाखाली राहून अनुष्ठान करू लागले. भिलवडीजवळील करवीर क्षेत्रातील एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणाचा बुद्धिहीन मुलगा अनाथ झाला. पितृछत्र हरवल्यानंतर सर्व लोक त्याचा धिक्कार करू लागले. कंटाळून त्यानं गाव सोडलं आणि फिरत फिरत भिलवडीत आला. गावातील भुवनेश्वरी देवीची तो आळवणी करत होता, करुणा भाकत होता. त्या वैफल्यग्रस्त मुलानं भावनेच्या भरात आपली जीभच कापून देवीला अर्पण केली. मनोमन तो देवीची प्रार्थना करत राहिला. स्वप्नात देवीनं त्याला दर्शन देऊन यतिराजांचा ठाव ठिकाणा सांगितला. तो त्यानुसार श्रीगुरूंकडे गेला. श्रीगुरु माऊलींना त्याची कर्मकथा ऐकून कणव आली आणि त्यांनी त्या मुलाच्या मस्तकावर हात ठेवताच त्याला वाचा आली. त्याच्या अंतःकरणात वेद, शास्त्रे, पुराणे आणि उपनिषदे यांचे ज्ञान प्रकट झाले. ब्राह्मण पुत्राला जिव्हादानाची घटना वायुवेगानं सर्वत्र पसरली. लोकांचे लोंढे श्रीगुरूंच्या दर्शनास येऊ लागले. नित्य ध्यान धारणाही घडेना म्हणून ते कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावरील अमरतीर्थ गावी येऊन राहिले. कालांतरानं ते गाव नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी म्हणून प्रसिद्ध पावले. रोज नदी ओलांडून श्रीगुरू समोरील औरवाड इथं येत असत आणि औदुंबराखाली ध्यानधारणा करत असत. इथं काशी विश्वेश्वर आणि चौसष्ट योगिनींचं स्थान आहे. या गावात एक सात्विक आणि धार्मिक ब्राह्मण राहत होता. ब्राह्मणांच्या घरी भिक्षा मागून तो आपलं जीवन कंठीत होता. दैन्यावस्थेतही तो ब्राह्मण ईश्वर भजनात तल्लीन होऊन समाधानानं राहत असे. त्याच्या दारात घेवड्याचा वेल होता. सदैव तो शेंगांनी भरलेला असे. वेळ प्रसंगी त्याच्या शेंगा खाऊन त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत असे. श्री गुरु एके दिवशी आकस्मिकरित्या त्याच्या घरी आले असता दारातील शेंगांची भाजी त्यानं भिक्षा म्हणून वाढली. भिक्षेतील भक्तिभाव, श्रद्धा आणि निरपेक्ष वृत्ती यावर प्रसन्न होऊन आता समाधानात राहा, आजपासून तुमचे दारिद्र्य गेले असे समजा, असा आशीर्वाद दिला. परत जाताना घेवड्याच्या मांडवाखालून जात असता श्रीगुरूंनी तो मांडव मोडून टाकला आणि वेलाच्या मुळ्या उपटून टाकल्या. श्रीगुरूंच्या या कृतीनं ब्राह्मण दुःखी झाला. पण एवी तेवी वेल उपटलाच आहे तर ती जागा आता पूर्ण स्वच्छ करू, या सकारात्मक विचारानं त्यानं वेलाची पाळं मुळं खणण्यास सुरुवात केली. तर काय आश्चर्य, त्यातून हंडाभर मोहरा मिळाल्या. ते पाहताच त्याला श्रीगुरूंच्या आशीर्वादाची आठवण झाली आणि साक्षात परमेश्वर आपल्या घरी येऊन गेल्याची खात्री पटली.
तो धावतच श्रीगुरूंच्या पायाशी आला तेव्हा आपल्या अंतरात भक्तिवेल रुजवा, त्याला भाव, भक्ती आणि सदाचाराचे खतपाणी द्या, त्याला वाढवण्यात, त्यावर प्रेम करण्यात तन, मन आणि धन अर्पण करा, म्हणजे तो कृपाळू परमेश्वर वंशपरंपरागत सुखाचे हंडे देतच राहील, असा उपदेश केला. परंतु या घडलेल्या गोष्टींची वाच्यता करू नका असंही त्याला सांगितलं. तर अशा आहेत श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीला. तर कथा नऊमधील मी भाग एक पूर्ण केला आहे. तर आपण उद्या कथा दोन बघूया भाग नऊमधील. तर अशा प्रकारे आपली कथा इथेच संपवते. आणि कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.